चला तर आज मी बनवणार आहे झटपट होणारे आणि एकदम छान चवीचे असे रसमलाई मोदक. एकदम सोप्या पद्धतीत आणि घरच्या घरीच पटकन असे तयार होणारे, एकदम छान आणि सुंदर असे तयार होतात हे मोदक. तर त्यासाठी लागणारे साहित्य आता मी तुम्हाला सांगते. हे मी शंभर ग्राम पनीर घेतलं आहे. पनीर एकदम फ्रेश, मऊ, सॉफ्ट असं घ्यायचं. आता हे छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्यामध्ये हे पनीर आहे त्या हाताने कुस्करून त्यामध्ये घालते आहे. पनीर चांगलं कुस्करून झालं की आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, झाकण लावून मी आता हे साधारण मिनिटभर मिक्सरला फिरवून घेतलं. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आता हे झाकण काढून मी तुम्हाला दाखवते. अशी एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची पनीरची. बघा, जवळ करून मी तुम्हाला दाखवते. एकदम मस्त मऊ अशी पेस्ट तयार झाली. आता मी गॅसवरती पॅन ठेवला. पॅन ठेवून मी अर्धा चमचा तूप घालून घेतला आहे. तूप घातल्यानंतर जी आपण पनीरची पेस्ट करून घेतली आहे ती त्यामध्ये घालायची. ही मी पनीरची पेस्ट सर्व काढून घेतली. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये हा पाव कप मी मिल्क पावडर घातली आहे, म्हणजे वजनी तीस ग्राम ही मिल्क पावडर आहे. ही मिल्क पावडर घातल्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पनीर आणि मिल्क पावडर चांगलं दोन्ही पण एकत्र करून घ्यायचं छान असं. मी ह्या चमच्याने असं मोडून मोडून घेते आहे, म्हणजे त्यामधला त्यामधला ओलावा आहे तो निघून जाईल आणि छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे दूध पावडर आणि पनीर एकजीव चांगलं होईपर्यंत आपल्याला हे दाबून दाबून घ्यायचं आहे चमच्याने. छान आता हे दोन्ही पण एकत्र झालं आहे. आता त्यामध्ये मी साखर घालून घेणार आहे. हे चांगलं दोन एक मिनिट आपल्याला गॅसवरती हे मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी आता ही पिठी साखर घालून घेतली. पिठी साखर तीन टेबलस्पून घेतली आहे मी भरून. आता ही पिठी साखर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण सर्व. हे असं चमच्याने मी सर्व एकत्र करून घेते आहे. आता ही पिठी साखर घातल्यामुळे त्याला थोडं पाणी सुटेल, म्हणजे साखरेला पाणी सुटेल. आता हे मिश्रण पुन्हा आपलं हे पातळ होत जाईल, कारण त्यामध्ये आपण साखर घातली आहे. साखरेला आता पाणी सुटत जाईल, त्यामुळे हे सर्व आता नरम एकदम होऊन जाईल. आता हे चांगलं असं दाबून दाबून आपल्याला पुन्हा सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं घट्ट होईल. घट्ट झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. साधारण चार ते पाच मिनिटात हे पूर्ण तयार होतं मिश्रण आपलं रसमलाई मोदकसाठी. आता त्यामध्ये मी एक चमचा केसर आणि वेलचीचं सिरप घालून घेतलं. हे सिरप घातल्यानंतर पुन्हा मी हे मिश्रण मिक्स करून घेतलं, म्हणजे ढवळून घेतलं छान असं. आता हे आपण रसमलाई मोदक करतो आहे, त्यामुळे मी त्यामध्ये केसर आणि वेलचीचं सिरप टाकलं आहे. तुम्ही वेलचीची पूड आणि केसर जरी दुधात भिजवून घातली तरी पण चालेल. माझ्याकडे हे सिरप तयार होतं म्हणून मी हे सिरपच टाकलं. आता हे छान असं मिक्स करून झालं आहे बघा, सुकलं आहे आपलं हे मिश्रण.
आता हा गॅस मी बंद केला आणि बंद गॅसवरतीच मी ही परतवून घेतला आहे. आता हे परतवत असतानाच त्यामध्ये मी एक चमचा बदाम आणि एक चमचा पिस्ता बारीक करून घेतलेला घातला आहे. हे हे बदाम आणि पिस्त्याचे बारीक केलेले काप घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे गॅसवरून म्हणजे पॅनमधून काढून घ्यायचं आहे दुसऱ्या भांड्यामध्ये. आता मी हे एक ताट घेतलं छोटं, त्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलं आहे. हे गरम गरमच मिश्रण आपल्याला लगेच काढून घ्यायचं. मिश्रण काढून घेतल्यानंतर हे चमच्याने मी पसरवून घेतलं, म्हणजे थोडं गरम आहे म्हणून मी हे पसरवून घेतलं. तोपर्यंत मी साच्याला तुपाचा हात लावून घेतला. तुपाचा हात लावून झाल्यानंतर हे मिश्रण थोडं हाताने कुस्करून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं छान असं, आणि मग नंतरच हे साच्यामध्ये भरून घ्यायचं. साच्यामध्ये भरल्यानंतर ते घट्ट असं दाबून घ्यायचं, म्हणजे मोदक छान असे होतात. आता हे मिश्रण घालून झाल्यानंतर साचा हा घट्ट असा मी दाबून घेतला बंद करून आणि सर्व बाजूने व्यवस्थित दाबून घेतला मी मोदक. आणि आता हा साचा मी खोलून दाखवते, बघा किती छान असा मोदक तयार झाला. त्यामध्ये बदाम आणि पिस्त्याचे जे काही काप टाकले आहे ते सुद्धा त्यामध्ये छान असे दिसत आहेत. पाहिजे तर तुम्ही वरती केसर किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या तरी पण चालेल. अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतले साच्यात भरून आणि इतके सुंदर चवीला बनले होते ना मोदक, खरंच खूप छान चवीचे बनतात. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.